नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये CTET परीक्षा 2026 जी सुरू होणार आहे तर त्यासाठी महत्त्वाचा असणारा एक घटक आहे, तो म्हणजे आहे मराठी व्याकरण. तर मराठी व्याकरणावर आज आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2 साठी खूप महत्त्वाचे ठरणार आहेत, कारण यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोबतच काही महत्त्वाचे क्वेश्चन देखील आपण ॲड केलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला दररोज असेच व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या संतांची रचना भारूड म्हणून प्रसिद्ध आहे? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. तर खालीलपैकी असे कोणते संत आहेत की त्यांची जी रचना आहे तिला भारूड म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर संत एकनाथ. त्यांनी जे रचलेल्या कविता आहेत किंवा त्यांनी जे लिखाण केलेलं आहे तर त्याला भारूड म्हणून ओळखलं जातं किंवा ते प्रसिद्ध आहे. यामध्ये पहा, रचना कोणाकोणाच्या कशा आहेत. संत एकनाथांची रचना आहे त्याला भारूड म्हणतात. संत तुकारामांची अभंगगाथा, संत ज्ञानेश्वरांच्या ओव्या आहेत ते ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव. संत नामदेवांचं गुरुग्रंथ साहिब या ग्रंथामध्ये काही काव्यांचा त्यांचा समावेश आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता येईल? मित्रांनो, प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा. पहा, या ठिकाणी आपल्याला एक शब्दसमूह विचारलेला आहे, कोणालाही कळू न देता या ठिकाणी योग्य शब्द कोणता असेल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर त्याला बिनबोभाट असं म्हटलं जातं. कोणालाही कळू न देता म्हणजे बोभाटा न करणे त्याला म्हणतात कोणालाही कळू न देता. या ठिकाणी आपण काही शब्दसमूह त्यांचे अर्थ पाहूया. यामध्ये बिनतक्रार म्हणजे काय, तर कोणतीही तक्रार न करता. बिनबोभाट म्हणजे काय, कोणालाही कळू न देता. बिनधोक म्हणजे काय, कोणताही धोका न घेता. आणि बिनधास्त म्हणजे कोणतीही भीती न बाळगता. हे त्याचे शब्दसमूह आणि त्याचे अर्थ असतील. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यात किती नामांमध्ये सामान्य रूपामुळे बदल झाला आहे? शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय ओळखायचं आहे, हे जे दिलेलं वाक्य आहे शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली, तर या वाक्यामध्ये किती नामांमध्ये सामान्य रूपामुळे चेंजेस झालेले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, तर 2 आपलं हे उत्तर योग्य असणार आहे. यामध्ये काही स्पष्टीकरण आहे ते पहा. सामान्य रूप म्हणजे काय समजावून घ्या. नामाचे किंवा सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करताना त्याला जी अक्षरे जोडतात त्याला प्रत्यय असं म्हटलं जातं. आणि विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या किंवा सर्वनामाच्या स्वरूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप असं म्हणतात.
मग या ठिकाणी हा एक शब्द आहे पहा शिक्षकांनी, तर शिक्षकांना हा जो आहे हा सामान्य शब्द असणार आहे आणि दुसरा जो आहे मुलांना, तर मुला हा असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सभेत पत्रके वाटली गेली हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? आपल्याला एक वाक्य दिलेलं आहे, सभेत पत्रके वाटली गेली, तर या वाक्याचं प्रयोग सांगायचा आहे किंवा कोणत्या प्रयोगाचं हे उदाहरण आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर हे कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. यामध्ये महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. सभेत पत्रके वाटली गेली या वाक्यामध्ये कर्ता स्पष्ट दिसत नाही आणि जेव्हा कर्ता जो आहे तो स्पष्ट नसतो किंवा कर्माला प्राधान्य देऊन विधान केलेले असते त्यावेळी कर्मकर्तरी प्रयोग हा विशेष सोयीचा ठरतो. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर सर्वांना समज दिली जाईल, कर्त्याचा उल्लेख टाळून कर्माला प्राधान्य म्हणजेच महत्त्व दिले जाते. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, आपल्याला क्रियापदावर खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. शेतीची कामे यंदा लांबली या वाक्यातील आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, तर लांबली हा जो शब्द आहे हा या वाक्यामधील क्रियापद असणार आहे. यामध्ये थोडेसे पॉईंट्स आहेत ते समजावून घ्या. पहिला पॉईंट आहे की क्रियापद म्हणजे काय, तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. असे शब्द शक्यतो वाक्याचा शेवट करत असतात आणि वाक्यात दर्शवलेली क्रिया ही क्रियापदाची असते. दिलेल्या वाक्यात लांबली हा शब्द वाक्यातील क्रिया दाखवतो, तसेच या वाक्याचा शेवट देखील करतो, म्हणून हे क्रियापद असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, गरुड हा उंच उडणारा पक्षी आहे. वाक्यातील विशेष नाम कोणते आहे? आपल्याला विशेष नाम विचारलेलं आहे. विशेष नामाची व्याख्या समजावून घ्या. व्याख्या काय आहे? जेव्हा नावाने कोणतेही एका जातीतील विशिष्ट व्यक्ती, वस्तू, प्राणी किंवा व्यक्तीचा बोध होत असेल तेव्हा त्याला विशेष नाम असं म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण जर घ्यायचं झालं तर पक्षी हे सामान्य नाम आहे, तर त्यातील गरुड हे जे आहे हे एक विशिष्ट पक्षी आहे, म्हणून गरुड या प्रश्नामधील हे विशेष नाम असणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, डोंगरा एवढी हाव तिळा एवढी धाव या म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? आपल्याला म्हणी ज्या आहेत ना मित्रांनो, म्हणी सुद्धा खूप महत्त्वाच्या असतात आणि प्रत्येक परीक्षेमध्ये म्हणीवरती आपल्याला प्रश्न 100% दिला जातो. तर त्यासाठी आपण 200 पेक्षा जास्त म्हणी ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर डोंगरा एवढी हाव आणि तिळा एवढी धाव या म्हणीचा अर्थ काय होतो? तर याचा उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर महत्वाकांक्षा मोठी पण ती पूर्ण करण्याची कुवत नसणे हा त्याचा अर्थ आहे. लक्षात ठेवा, एखादी मोठी गोष्ट मिळवायची आहे आपण हे जाणून ठेवतो, पण ती गोष्ट सत्यात मिळवण्यासाठी मात्र आपण थोडाही प्रयत्न करत नाहीत, त्यालाच म्हटलं जातं डोंगरा एवढी हाव आणि तिळा एवढी धाव. ऑप्शन क्रमांक 3 आपलं प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, अनियमित पाणी पुरवठाबाबत महानगरपालिकेला लिहिलेले पत्र हे कोणत्या प्रकारचे पत्र असेल? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला MAHA TET साठी सुद्धा विचारण्यात आला होता. अनियमित पाणी पुरवठ्याबाबत महानगरपालिकेला एक पत्र लिहिलं गेलं, तर त्या पत्राचा किंवा ते पत्र जे आहे हे कोणत्या प्रकारचं असेल? तर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, एक तक्रार करणार आहोत, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3, तर हा तक्रार अर्ज होणार आहे. यामध्ये लक्षात ठेवा, आवेदनपत्र काय असतं, तर नोकरीसाठी अर्ज करणारे पत्र हे आवेदनपत्र असतं. त्यानंतर मागणीपत्र काय असतं, तर साहित्यांची किंवा वस्तूंची मागणी करणारे पत्र हे मागणीपत्रामध्ये येतं. आणि तक्रार अर्ज काय असतो, तर झालेल्या त्रासाबद्दल तक्रार नोंदवणारे पत्र. या ठिकाणी नंतर आहे विनंती अर्ज, होणारा त्रास कमी होण्यासाठी एखादी विनंती करणारं पत्र. या ठिकाणी उत्तर काय आहे आपलं, पर्याय क्रमांक 3, कारण यामध्ये आपण तक्रार केलेली आहे की पाणी पुरवठा रेग्युलर होत नाही म्हणून. यानंतरचा प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी आपल्याला ओळखायचा आहे. पहा प्रश्न काय विचारला की चुकीची जोडी ओळखायची आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला 3 ऑप्शन जे असतील ते बरोबर असणार आहेत आणि एक जी जोडी आहे ती चुकीची असणार आहे. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर प्रासाद आणि राजवाडा हे जे आहेत लक्षात ठेवा हे समानार्थी शब्द आहेत, म्हणजेच ही जी जोडी आहे ही चुकीची जोडी असणार आहे, परंतु आपला पर्याय 1 हे योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये थोडासा पॉईंट आहे ते समजावून घ्या. प्रसाद आणि राजवाडा हे समानार्थी शब्द आहेत. कृतज्ञ आणि कृतघ्न हे जे आहेत हे विरुद्धार्थी शब्द आहेत. गुळगुळीत आणि खडबडीत हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत. शिक्षा आणि बक्षीस हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत. आणि ह्या ज्या जोड्या आहेत त्या सर्व विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या आहेत. फक्त यामध्ये प्रसाद आणि राजवाडा ही जी आहे ही समान अर्थाची जोडी दिलेली आहे, म्हणजेच ही जोडी विरुद्धार्थी शब्दाची नाही, ही चुकीची जोडी आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो यावरती आपल्याला जवळपास 7 ते 8 वेळा प्रश्न जशास तसा विचारण्यात आला होता. कधी कधी विचारलं जातं आपल्याला बालिका दिन कधी असतो, कधी कधी विचारलं असतं तारीख दिलेली असते आणि बालिका दिन विचारलेला असतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर 3 जानेवारी हा जो दिवस आहे हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. यावरती काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत लक्षात ठेवा. 3 जानेवारी हा जो दिवस आहे हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन असतो आणि तोच दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. यामध्ये 14 नोव्हेंबर जो आहे तो 14 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबरला जागतिक बालदिन असतो, परंतु भारतामध्ये 14 नोव्हेंबरला बालदिन साजरा केला जातो. 11 नोव्हेंबर भारत देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरी केली जाते. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो.
यानंतरचा प्रश्न आहे, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावा तशी त्याची मूर्ती घडते. या वाक्याचा अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, अलंकार ओळखायचा आहे आणि आपण अलंकार या घटकावरती डिटेल्समध्ये एक व्हिडिओ सुद्धा घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर हा रूपक अलंकार असणार आहे. दिलेलं जे उदाहरण आहे तर या उदाहरणामधून आपल्याला उपमेय व उपमान यामध्ये एकरूपता दाखवण्यात आलेली आहे. लहान मूल म्हणजे काय तर मातीचा गोळा हे एकच आहे, म्हणून हे रूपक अलंकार असणार आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी द्विगु समासाचे उदाहरण कोणते आहे? पहा, द्विगु समास म्हणजे काय हे देखील माहीत असणं गरजेचं आहे आणि आपल्याला त्याचं उदाहरण देखील माहीत असणं गरजेचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 1, तर अशी माणसे त्रिभुवनात राहतात हे जे आहे हे द्विगु समासाचं उदाहरण आहे. नेमका द्विगु समास काय असतो लक्षात ठेवा. द्विगु समासमध्ये त्यामध्ये संख्या अधिक नाम आणि त्यांचा समूह आलेला असतो. यामध्ये पहा त्रिभुवन म्हणजे काय तर तीन भुवनांचा समूह आणि म्हणजेच काय तर महादेव. महादेव म्हणजे पहा महान असणारा देव, तो बहुव्रीही समास आहे. पालापाचोळा, पाला व इतर तत्सम वस्तू, तो समाहार द्वंद्व समास आहे. आणि तोंडपाठ म्हणजे तोंडाने पाठ करणे हा तत्पुरुष समास आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे त्याला लिहिलेले पत्र हे कोणत्या प्रकारचे पत्र असेल? हा देखील प्रश्न आपल्याला MAHA TET मध्ये विचारण्यात आलेला होता. या ठिकाणी काय विचारले, पत्रलेखनावरती परत एक वेळा प्रश्न घेतलेला आहे. धाकट्या भावाला परीक्षेत कमी गुण मिळाले म्हणून त्याला लिहिले गेलेलं पत्र ते काय म्हणून ओळखलं जाऊ शकतं किंवा त्या पत्राचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर तो प्रकार असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर हे कौटुंबिक पत्र होणार आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अंतर मोजण्याचे जुने माप या शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगायचा आहे. पहा, अंतर मोजण्याचं जुनं माप, यामध्ये गुंज, कोस, मोहर आणि दमडी, तर यापैकी लक्षात ठेवा कोस जे आहे हे आपलं योग्य उत्तर होणार आहे, कारण कोस जे आहे हे अंतर मोजण्यासाठी जुनं पद्धत आहे आणि तिला कोस म्हणतात. आणि गुंज जे आहे तर हे सोने मोजण्याचं एक जुनं माप आहे. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, त्याच्या हिरव्यागार बागेत रंगीत आणि सुगंधी फुलांची अगदी लयलूट होती. या वाक्यातील विशेषणे आपल्याला ओळखायचे आहे. विशेषण म्हणजे काय हे माहीत असणं गरजेचं आहे आणि आपल्याला विशेषण ओळखायचे आहेत. तर या ठिकाणी योग्य काय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर हिरव्यागार, रंगीत आणि सुगंधी हे जे आहेत हे विशेषण असणार आहेत. यामध्ये मित्रांनो हा प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आलेला होता. तर दिलेलं जे वाक्य आहे या वाक्यामध्ये बागेबद्दल हिरव्यागार, फुलांबद्दल रंगीत आणि सुगंधी हे विशेष माहिती देणारे शब्द आहेत, म्हणून हे विशेषणे असणार आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालील शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, अश्व हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द नसलेला विचारलेला आहे. तर यामध्ये अश्व या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द म्हणजे पर्यायापैकी 4 पैकी 3 शब्द जे आहेत हे अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आणि या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, तर शाखामृग हे जे आहे लक्षात ठेवा, शाखामृग म्हणजे काय तर कपी, मर्कट, वानर, माकड हे त्याला समानार्थी शब्द आहेत. पण अश्वसाठी पहा घोडा, हय, तुरग, वारू आणि वाजी हे जे आहेत अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. आणि आपल्याला अशाच पद्धतीचे जर 500 पेक्षा जास्त समानार्थी शब्द पाहायचे असतील तर त्या देखील व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. यानंतरचा प्रश्न आहे, आपला आशीर्वाद असावा या वाक्याचा प्रकार कोणता आहे? खूप महत्त्वाचा वाक्यप्रकार आहे पहा, आपला आशीर्वाद असावा. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक 4, तर हे विद्यार्थी वाक्य असणार आहे. यामध्ये पहा विद्यार्थी वाक्य काय आहे? क्रियापदावरून विधी म्हणजेच शक्यता, योग्यता, इच्छा यांचा जर बोध होत असेल तर तेव्हा ते विद्यार्थी क्रियापद असतं. उदाहरणार्थ आई वडिलांची आज्ञा पाळावी किंवा मुलांनी आई वडिलांची आज्ञा पाळावी हे देखील विद्यार्थी वाक्य आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, प्रत्यय घटित शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऐनवेळ, निराकार, पडसाद आणि दिमागदार यापैकी प्रत्यय घटित शब्द कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, तर दिमागदार हा जो शब्द आहे हा प्रत्यय घटित असणार आहे. यामध्ये पहा उपसर्ग घटित शब्द हे शब्दाच्या पूर्वी लागतात व हे लागून जो शब्द तयार होतो त्यांना उपसर्ग घटित शब्द म्हणतात. यानंतर आहे पहा प्रत्यय घटित शब्द, तर हे शब्दाच्या शेवटी लागतात आणि हे लागून जे शब्द तयार होतात त्यांना प्रत्यय घटित शब्द म्हणतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, लेखक भालचंद्र नेमाडे यांनी ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला आहे? या ठिकाणी प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला 8 वेळापेक्षा जास्त हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारलेला आहे. एक वेळा आपल्याला CTET मध्ये विचारला होता आणि एक वेळा आपल्याला MAHA TET मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे, पण तो कधी झाला या ठिकाणी आपलं प्रश्न असणार आहे. तर 6 फेब्रुवारी 2015 या दिवशी भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी या टोपण नावाने खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? आत्तापर्यंत मराठी व्याकरणामध्ये हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला 60 ते 70 वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, वेगवेगळ्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाची ओळख आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात. या ठिकाणी साहित्यकार व त्यांची टोपण नावे पाहूया. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणतात. विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणतात आणि शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर म्हणतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न जे आपल्याला CTET साठी खूप महत्त्वाचे ठरू शकतात. आपल्याला 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून आपल्याला 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्यालासुद्धा जाऊन जॉईन करा. त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.